इगतपुरी पोलिसांनी मोठी कारवाई करत पंधरा लाख रुपये किमतीच्या दहा चोरीच्या मोटारसायकलींसह तिघा आरोपींना अटक केली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी तीन लकडी परिसरात छापा टाकून Bullet, R one five, Pulsar आणि स्प्लेंडर प्लस या कंपन्यांच्या मोटारसायकली हस्तगत केल्या. आरोपींकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे बंद खोलीतून आणखी मोटारसायकली सापडल्या. छत्रपती संभाजीनगर, नाशिक व अन्य ठिकाणांहून ही वाहने चोरी करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश परदेशी, संदीप शिंदे, पोलीस हवालदार दिपक निकुंभ, नवनाथ शिरोळे, कृष्णा गोडसे यांनी ही कारवाई करत तुषार उर्फ बंटी भारत गांगुर्डे, वय चोवीस वर्ष, राहणार तीन लकडी इगतपुरी, करण रमेश शिंदे, वय सव्वीस, राहणार Sakla flat, M I D C road, तालुका जिल्हा परभणी, श्यामसुंदर मनोज गेडाम, वय सव्वीस, राहणार गांधीनगर अलिबाग, तालुका जिल्हा अलिबाग, राज्य तेलंगणा यांना अटक केली असून आरोपी टोळीतील अन्य सदस्यांचा शोध सुरू आहे.